मी काम करतोय, कुठलं काय फळ मिळेल अपेक्षेने मी काम केलं नाही. मला काय मिळेल यापेक्षा मी देशाला काय, राज्याला काय देईन, माझ्या जनतेला काय देईन हे मी पाहिलं. म्हणजे राज्यातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय परिवर्तन होईल माझ्या मुख्यमंत्री पदाच्या, आमच्या सरकारच्यामुळे, हे मी पाहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि टीम म्हणून काम करत राहणार. आता दुसरीकडे काय सुरू आहे माहिती आहे आपल्याला. मला करा, मला करा, कुठून इकडून दिल्लीपासून गल्लीपर्यंत. अरे बाबा, असं काय असं का कधी? अरे काल परवा कोणीतरी कुठेतरी मी वाचलं काय, कुठेतरी कोणी ओरडलं का काय आणि मग चेहरे पडले, असं काहीतरी कुठे बातमी आली. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये आतापर्यंत मी पाहिलं की आजी मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री असं आपण म्हणतो, पण आरशातले मुख्यमंत्री पहिल्यांदा पाहतोय.